भव्य दिव्य मंदिरामध्ये श्री रामललाच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा असा कार्यक्रम होणार आहे.
आशिष कुलकर्णी महामंत्री आहे, सरळ झाले.
त्या अनुषंगाने सध्या देशभर एक राममय वातावरण तयार झालेलं आहे. त्याच अनुषंगाने आपण श्री राम रंगी रंगले असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हा, तुषार अभय दाते या कार्यक्रमाचा संयोजक आहे.
रमणबाग शाळा नारायणपेठ येथे 20 आणि 21 जानेवारीला हा कार्यक्रम होणार आहे. त्याचे मुख्य संयोजक आहेत विश्व हिंदू परिषद आणि संस्कार भारती. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये श्री रामरंगी रंगले या कार्यक्रमामध्ये अनेक संघटनांचा सहभाग या कार्यक्रमाला यशस्वी करण्यामध्ये आहे. तर मी कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा सांगतो. तत्पूर्वी या सगळ्या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून संघाचे पूर्व प्रचारक आणि आमचे अनेक वर्षांचे मार्गदर्शक श्री सुनीलजी देवधर या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक म्हणून असतील. तर असा हा कार्यक्रम 20 आणि 21 जानेवारीला रमणबाग शाळा येथे होणार आहे. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 10 पर्यंत असा दोन्ही दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. त्याच्यामध्ये मुख्य आकर्षण आहे की 100 फूट बाय 70 फूट अशी 7000 स्क्वेअर फुटाची रामाची रांगोळी आपण काढणार आहोत. त्याचबरोबर रामायणातले काही 7 प्रसंग आहेत ते सुद्धा तिथे आपण रांगोळीच्या माध्यमातून रेखाटणार आहोत. त्याच्याच बरोबर दिवसभर दोन्ही दिवस सांस्कृतिक कार्यक्रम हे स्टेजवर चालणार आहेत. अनेक दिग्गज कलाकार पुण्यातले गायन, नृत्य, वेगवेगळ्या वाद्यांचे वादन असं दिवसभर चालणार आहे. भजनही त्याच्यामध्ये असणार आहे. त्याच्याच बरोबर 700 शस्त्रांचं प्रदर्शन, प्राचीन शस्त्रांचं प्रदर्शन सुद्धा आपण त्याबरोबर भरवलेलं आहे. त्याचबरोबर एक इंटरनॅशनल म्हणजे आंतरराष्ट्रीय चित्रकला स्पर्धा घेतली होती खुला आसमान म्हणून. तर त्या चित्रकला स्पर्धेमध्ये 125 रामावरती आधारित चित्रांचं प्रदर्शन सुद्धा तिथे असणार आहे. या सर्व आंदोलनामध्ये, राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये जी कारसेवकांचं पोट भरायचं काम करायचे अशी एक राम खिचडी सुद्धा एक आपण त्या आंदोलनाची आठवण म्हणून तिथे प्रसाद म्हणून सर्व भाविकांना आपण उपलब्ध करून देणार आहे. पुण्यातले काही केटरर्स एकत्र येऊन हा सगळा राम खिचडीचा प्रसाद करणार आहे. तर अशा विविध अंगाने नटलेला हा सगळा कार्यक्रम तिथे होणार आहे. तर या संदर्भात थोडीशी डिटेलमध्ये माहिती रंगावलीची आणि चित्रकला स्पर्धा म्हणा, चित्रकलेच्या प्रदर्शनाची हे मान्यवर देतील. मी परिचय राहिला तो करून देतो. मंचावर उपस्थित पूर्व संघ प्रचारक आणि आजचे मार्गदर्शक सुनीलजी देवधर, त्यांच्याबरोबर संस्कार भारतीचे पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे महामंत्री सतीशजी कुलकर्णी, माझं नाव तुषार कुलकर्णी, विश्व हिंदू परिषदेचं प्रांत प्रसार प्रमुखाची जबाबदारी, आणि त्यांच्याबरोबर महानगराचे रंगावलीचे संयोजक अभयजी दाते असे सगळे उपस्थित आहेत.
तुम्ही देणार?
आवाज.
मी अभयजींना विनंती करतो की त्यांनी डिटेल माहिती त्याच्यातली द्यावी.
सर्वांना सस्नेह जय श्रीराम. आपल्याला जसं तुषारजींनी सांगितलं, सुनीलजी देवधर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक खूप मोठा जल्लोष, एक दिवाळी रमणबाग प्रशालेत 21, 20 आणि 21 या तारखेला साजरी करतोय. सकाळी या पूर्ण जल्लोष मेळाव्याचं, रंगावलीचं आणि इतर प्रदर्शनींचं उद्घाटन सकाळी 11 वाजता होईल. प्रत्येक कलाक्षेत्रातले 7 मान्यवर आणि संघटनेतले पदाधिकारी असे या उद्घाटनाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असतील. या कार्यक्रमाचं पूर्ण सूत्रसंचालन साहित्यविधेतील कलाकार संस्कार भारतीचे करतील. उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर तिथं नृत्याचा कार्यक्रम, शेहनाई वादन आणि त्यानंतर संगीताचा कार्यक्रम होईल. आपण जी रंगावली रेखाटणार आहोत त्याच्यासाठी साधारण 300 किलो रंग आणि रांगोळी याचा आपण वापर करणार आहोत. जवळपास 60 ते 65 कलाकार पुणे महानगरातनं, पुण्याबाहेरून म्हणजे वाई, भोर, मुंबई, इतर भागातनं, कोल्हापूर, नाशिक अशा भागातनं हे सगळे कलाकार पुण्यात येऊन 40 तास अविरत ह्या रंगावलीचं रेखाटन करणार आहेत. त्याचं मार्किंग होईल, उद्यापासून त्याची सुरुवात होईल संध्याकाळपासून आणि पूर्ण 19 तारीख अहोरात्र 20 पहाटेपर्यंत ह्या रंगावलीचं रेखाटन होईल आणि मग ही रंगावली पूर्ण प्रेक्षकांना उद्घाटनानंतर 2 दिवस सगळ्यांना पाहण्यासाठी खुली असेल. त्याचबरोबर एक उल्लेख करायचा आहे, जसं तुषारजी म्हणाले की रामायणावर आधारित खुला आसमान अशी आंतरराष्ट्रीय स्तरावर एक प्रदर्शन आणि एक स्पर्धा घेतली गेली होती. स्वर्गीय श्री मिलिंद विश्वासराव साठे हे इंडिया आर्ट गॅलरी आणि आर्ट इंडिया फाउंडेशनचे संस्थापक आहेत. त्यांनी 5 ऑगस्ट 2020 रोजी जेव्हा भूमिपूजन झालं राम जन्मभूमीचं आणि मंदिराचं, तेव्हा त्यांनी अखिल भारतीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर रामायण असा विषय घेऊन खुला आसमान अशा एका स्पर्धेचं आयोजन केलं होतं. 2000च्या वर या स्पर्धेमध्ये कलाकारांनी चित्र पाठवली आणि त्यातले निवडक 125 चित्र जी आहेत ती या प्रदर्शनांमध्ये आपण सगळ्यांना पाहण्यासाठी ठेवणार आहोत. त्याची विक्री पण इथं असेल आणि याच्यात साधारण 15 देश सहभागी झाले होते, म्हणजे एंट्रीज 15 देशातनं आल्या होत्या आणि 1302 भारतातनं एंट्री या चित्रकलेसाठी आल्या होत्या. खूप अनोखा असं रामायणातल्या प्रसंगांवर लहान मुलांनी जे या कलेपासून काही कारणामुळे वंचित असतील किंवा त्यांना ॲक्सेस नसतो अशांसाठी त्यातले 125 चित्र आपण इथे प्रदर्शित करणार आहोत.
त्यातले 125, त्यातले 125.
त्याचबरोबर या रंगावलीमध्ये अक्षयजी शहापूरकर यांची श्रीरंग कलादर्पण ही रंगावलीची जी संस्था आहे त्या संस्थेतले कलाकारही या रांगोळीत मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत आणि अशा रीतीने आपण हा पूर्ण कार्यक्रम त्या 2 दिवसात जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करणार आहोत. एक आगळं वेगळं प्रदर्शन सगळ्या कलांचं एकाच ठिकाणी पुणेकरांना या 2 दिवसात बघायला मिळणार आहे.
सांघिक कलाकृतीचं दर्शन अशा निमित्ताने समाजाला देणं हे नेहमी संस्कार भारतीच्या कार्याचा एक भाग नेहमी राहिलेला आहे. संस्कार भारतीने वेळोवेळी अशा प्रसंगाच्या वेळेस अनेक उपक्रम या अगोदरही केलेले आहेत आणि आता ह्या 22 तारखेच्या निमित्ताने कलावंतांना एकत्र करून त्यांच्या माध्यमातून भव्य कलाकृती काय निर्माण करता येऊ शकते या संकल्पनेतून हा उपक्रम करतो आहोत. अनेक कलाकार एकत्र येऊन त्यांनी असामान्य कलाकृती निर्माण करावी हा या मागचा उद्देश आहे आणि ह्या सगळ्या याचा समाजाने आनंद घ्यावा. त्यामुळे रांगोळी, संगीत, नाटक, नृत्य अशा सर्व प्रकारच्या कला, चित्रकला या सर्व आपल्याला या 2 दिवसामध्ये इथे अनुभवायला मिळणार आहे. या सगळ्या प्रदर्शनींच्या वातावरणाबरोबर सर्व पुणेकर रसिकांनी ह्या सगळ्या याचा लाभ घ्यावा असं आवाहन आपण प्रसिद्धी माध्यमांच्या माध्यमातून जर केलं तर भरघोस प्रतिसाद या सगळ्या उपक्रमाला मिळेल. निश्चितच या सगळ्या कलाकृतींचा आनंद लोकांना घेता येणार आहे. जशी रामाची 100 फुटाची रांगोळी महारांगोळी असणार आहे, त्याच्याबरोबर त्यातले रामायणातले 7 निवडक प्रसंग हे मोठ्या साईजमध्ये लोकांना त्याच बाजूला प्रदर्शनी म्हणून पाहायला मिळणार आहेत रांगोळीच्या माध्यमातूनच. तशा ह्या सगळ्या भव्य उपक्रमाला आपण सर्व माध्यमांनी प्रसिद्धी द्यावी अशी या निमित्ताने आपण विनंती करतो. धन्यवाद.
सर्व पत्रकार भगिनी आणि बंधूंना नमस्कार. आज गुरु गोविंद सिंह यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना आणि आपल्या माध्यमातून सर्व पुणेकरांना हार्दिक शुभेच्छा. राम जन्मभूमीचं आंदोलन हे भारतामध्ये भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये लढल्या गेलेल्या आंदोलनानंतर दोन मोठी आंदोलनं झाली. एक इंदिरा गांधींनी जी आणीबाणी लावली होती त्या आणीबाणीच्या विरोधामध्ये लोकशाहीच्या दडपशाहीच्या विरोधात जे तेजस्वी आंदोलन लढलं गेलं जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली, ते एक आंदोलन होतं. आणि दुसरं आंदोलन ज्याच्यामुळे संपूर्ण भारताच्या आत्म्याला ज्यांनी एक साथ घातली आणि त्याला जबरदस्त प्रतिसाद मिळाला, असं आंदोलन राम जन्मभूमीचं आंदोलन होतं. या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचा मला एक खूप मोठा मौका मिळाला. 127 कारसेवकांचा जथ्था घेऊन मी देखील प्रयागराज, पूर्वी ज्याला अलाहाबाद म्हणायचे आणि योगी आदित्यनाथ महाराज यांनी त्याचं नाव आता प्रयागराज केलं, त्या प्रयागराजला मी देखील पोचलो होतो. वेल मॅनेज्ड आंदोलन होतं. अंदमान निकोबार पासून मणिपूरपर्यंत, लेह लद्दाख पासून गुजरातच्या कच्छच्या वाळवंटापर्यंत आणि कच्छपासून केरळ कन्याकुमारीपर्यंत देशाच्या प्रत्येक राज्यामधनं कारसेवक मंदिर बांधण्यासाठी म्हणून 1990 साली 30 ऑक्टोबरच्या कारसेवेमध्ये सहभागी झाले होते. तत्कालीन मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे स्वर्गवासी मुलायम सिंग यादव यांनी दर्पोक्ती केली होती, अयोध्या में तिनके को नहीं घुसने दूंगा, उत्तर प्रदेश में परिंदे को पर नहीं मारने दूंगा. केवळ मुस्लिम मतांचं राजकारण होतं आणि लाखांनी आलेल्या कारसेवकांना तुरुंगात डांबलं. तुरुंग भरल्यावरती शाळा, कॉलेज, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या गोडाऊन्सना देखील तुरुंग बनवलं आणि लाखोंच्या संख्येने सगळ्यांना डांबून ठेवलं. उपयोग नाही झाला. 30 ऑक्टोबरला कारसेवा करू दिली नाही तर कारसेवक गुंबजावर चढले, भगवा झेंडा फडकवला. मुलायम सिंगांचा अहंकार दुखावला गेला.
2 नोव्हेंबरला परत कारसेवा डिक्लेअर केली. मुलायम सिंगांनी पोलिसांना गोळी घालण्याचे आदेश दिले आणि भारताची लोकशाही, मानवता याला एक खूप मोठा कलंक 2 नोव्हेंबर 1990ला लागला. 200हून अधिक कारसेवकांना गोळ्या घालून ठार केलं. लहान मुलं होती, महिला होत्या, पुरुष होते, अबालवृद्ध होते. प्रेत दिसू नयेत म्हणून त्यांना वाळूच्या पोत्यांशी बांधून शरयू नदीमध्ये टाकून दिलं. शरयू कारसेवकांच्या रक्ताने लाल झाली. देशामध्ये प्रचंड संताप लोकांनी व्यक्त केला. मुलायम सिंगांची बदनामी झाली. 4 नोव्हेंबरला मंदिर सगळ्यांना तुरुंगातनं बाहेर काढून दर्शनासाठी उघडं करावं लागलं. आम्ही दर्शन घेतलं. नंतरचाही इतिहास असाच केंद्र सरकारने केलेल्या, नरसिंहराव आणि शरद पवार यांनी केलेल्या विश्वासघाताचा आहे. 6 डिसेंबर 1992च्या कारसेवेच्या 3 दिवस आधी केंद्र सरकारने सांगितलं होतं, तुमच्या जमिनीत तुम्ही मंदिर बांधताय, बांधा, आम्हाला काही अडचण नाही. आणि म्हणून लाखो कारसेवक जमा झाले होते. पण 2 दिवस आधी ती जमीन केंद्र सरकारने अध्यादेश काढून जप्त केली आणि सांगितलं, चालते आम्ही कारसेवा करू देणार नाही. प्रचंड संताप झालेल्या कारसेवकांनी बाबरी ढाचा पाडला. बाबरांनी जे रामाचं मंदिर तोडलं होतं ते मंदिर फक्त मशीद बांधण्यासाठी नव्हतं तोडलेलं. मशीद बांधायची असतील तर कुठेही इकडे तिकडे बांधू शकला असता. हिंदूंचा स्वाभिमान दुखावायचा होता, हिंदूंचं श्रद्धा केंद्र तोडायचं होतं, हिंदूंना हे दाखवून द्यायचं होतं, हा तुमचा देव आहे का बघा, आता तो तुम्हाला वाचवू शकत नाही, आता आम्ही तुमचे राजे आहोत. म्हणून आमच्या स्वाभिमानाला पायाखाली तोडवण्यासाठी ते मंदिर तोडलं होतं. त्या मंदिरासाठी काही विश्व हिंदू परिषदेनेच संघर्ष केला असं नाहीये. 400 वर्षांहून अधिक असंख्य लढाया लढल्या गेल्या आणि अनेक साधू संतांनी ज्यांच्या हातामध्ये केवळ जपमाळ असली पाहिजे त्यांनी तलवारी घेऊन राम मंदिराच्या मुक्तीसाठी लढाया केल्या होत्या. प्रकरण न्यायालयामध्ये गेलं. मतांच्या लांगुल चालनासाठी कम्युनिस्ट असतील, काँग्रेस असेल, आज जे सगळे घमंडिया बनलेले आहेत, या सगळ्यांनी असा आटोकाट प्रयत्न केला की फैसलाच येऊ नये. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे धन्यवाद अशासाठी दिले पाहिजे की त्यांनी कायद्याची प्रक्रिया सुरळीत केली. त्यांनी सांगितलं की याचा फैसला आला पाहिजे. कुठला फैसला आला पाहिजे तुमचा प्रश्न आहे, पण फैसला आला पाहिजे. 2019च्या निवडणुकांच्या आधी कपिल सिब्बलांनी कोर्टात इथपर्यंत सांगितलं की तुम्ही 19च्या निवडणुकांच्या आधी फैसला देऊ नका, पक्षामध्ये आला तर भाजपला निवडणुकीत फायदा होईल.
तेही झालं, नाही येऊ दिला त्यांनी. त्यांनी काही फरक नाही पडला, रिझल्ट आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. पण नंतर निर्णय आला. निर्णय एवढ्याच गोष्टीचा होणार होता की त्या ठिकाणी पूर्वी मंदिर होतं की नाही, आणि संपूर्ण जे उत्खनन झालेलं होतं त्याच्यामध्ये असे सगळे जे पुरावे होते ते मिळाले की पूर्वी तिथे मंदिर होतं, आणि त्या आधारावरती सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की तिथे मंदिर होतं आणि तिथे आता भव्य मंदिर उभं राहिलं पाहिजे. 5 किलोमीटरच्या बाहेर कुठेही ते मशीद बांधू शकतात, त्याला सरकारने जमीन द्यावी. पंतप्रधानांनी घोषित केलं की मंदिर बनेल, ट्रस्ट बनेल आणि त्या ट्रस्टमध्ये सगळे साधू संत आणि राम जन्मभूमी आंदोलनात सहभागी असलेले देखील त्याच्यामध्ये सगळे होते. सरकारला इच्छा असती आणि सरकारने ठरवलं असतं तर सगळे पैसे सरकार देऊ शकलं असतं, पण मोदीजींनी सांगितलं जनभागीदारी, सगळ्या लोकांच्या सहयोगाने मंदिर बनेल. आणि ज्या वेळेला निधी जमा करण्यात आला, या देशाच्या सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी, सर्व पूजा पद्धतीच्या भक्तांनी, इव्हन भारतामध्ये असलेल्या सर्व दूतावासांपासनं काउन्सिलेटपर्यंत सर्व देशांच्या लोकांनी राम मंदिरासाठी निधी दिला आणि राम मंदिर बांधून तयार झालं. राम रंगी रंगले कार्यक्रम का, याची भूमिका अशी आहे की ज्या वेळेला प्रभू रामचंद्रांना आई वडिलांच्या आज्ञेसाठी, इच्छेसाठी 14 वर्षाचा वनवास भोगावा लागला आणि रावणाशी लढून त्याला समाप्त करून लंका विजय करून जेव्हा प्रभू रामचंद्र परत अयोध्येला आले त्यावेळेला लंकेच्या लोकांनी दिवाळी साजरी केली. चौका चौकामध्ये नृत्य झाली, घराघरांसमोर रांगोळी होती. संस्कार म्हणून जितक्या प्रकारच्या कलांचे आविष्कार आहेत, वाद्यवादन, गायन, रंगोली, शिल्पकला, सर्व गोष्टींना ऊत आला होता. आणि महाराष्ट्र जो गुढ्या उभारतो गुढीपाडव्याला, आपल्या सगळ्यांना ठाऊक असलं पाहिजे की तो गुढीपाडवा हा दिवस काय आहे, तर हा आपल्या हिंदू कॅलेंडरचा पहिला दिवस तर आहेच, पण तो दिवस आहे ज्यावेळेला प्रभू रामचंद्र अयोध्येला परत आले आणि अयोध्यावासियांनी आपल्या घराघरांवर गुढ्या उभारल्या. आणि त्या घटनेची आठवण म्हणून प्रॉबेबली फक्त महाराष्ट्रात त्या दिवशी गुढ्या उभारल्या जातात, राम अयोध्येला परत आले म्हणून. आणि संध्याकाळच्या वेळेला दीपोत्सव झाला होता अयोध्येमध्ये.
जर 14 वर्षांनी प्रभू रामचंद्र परत आल्यानंतर अयोध्यावासी दिवाळी साजरी करतात, तर 495 वर्षांपूर्वी अपमानित होऊन प्रभू रामचंद्रांना त्यांच्या घरातनं बाहेर काढल्यानंतर, अनेकांच्या बलिदानानंतर, त्यागानंतर, मेहनतीनंतर, कष्टांनंतर, संघर्षांनंतर जर प्रभू रामचंद्र 495 वर्षांनंतर पुन्हा आपल्या महालामध्ये, आपल्यासाठी ते भव्य मंदिर आहे, पण रामललांसाठी त्यांचं ते घर आहे, आपल्या घरात ते परत चाललेले आहे, तर त्याचा आनंद किती असेल आणि तो किती दिसतोय आपल्याला, सगळ्या भारतामध्ये दिसतोय. प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. आणि जर अयोध्यावासी रांगोळी काढू शकतात तर पुणेकर देखील रांगोळी काढू शकतात. पुणेकर देखील सर्व प्रकारच्या आपल्या कला लोकांना दाखवू शकतात. एकाच आनंदासाठी आमच्या राष्ट्रीय स्वाभिमानाचा प्रश्न सुटला, आमच्या राष्ट्रीय स्वाभिमानाला न्याय मिळाला, अपमान धुवून काढला, कलंक मिटला आणि रामलला आपल्या ठिकाणी जातायत. म्हणून अनेक प्रकारच्या कार्यक्रमांच्या शृंखलेमध्ये ज्या वेळेला माझ्याकडे संस्कार भारती आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आले आणि त्यांनी मला असं म्हटलं की या कार्यक्रमाचा आपण संयोजक बनावं, त्यावेळेला मला अत्यंत आनंद झाला. मला ते दिवस आठवले की मी 22 दिवस जेलमध्ये होतो याच राम मंदिरासाठी, आणि आज आम्हा सगळ्यांच्या स्वप्नाची पूर्ती होत असताना असा कार्यक्रम अत्यंत संयुक्तिक आहे, आवश्यक आहे, अप्रतिम आहे, प्रत्येकाने येऊन पाहिला पाहिजे असाच आहे. सकाळी 10 ते रात्री 10, 20 तारीख आणि 21 तारीख 12-12 तास म्हणजे एकूण 24 तासाचा हा जो राम रगाडा आहे याच्यामध्ये प्रत्येक पुणेकरांनी यावं, सर्व प्रकारच्या कार्यक्रमांचा आनंद लुटावा. देशाच्याच नव्हे तर जगातील कोट्यवधी लोकांच्या आनंदामध्ये सहभागी व्हावं असं मीडियाच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि हा कार्यक्रम तर यशस्वी करूयाच, पण अशाच प्रकारचे जितके कार्यक्रम चाललेले आहेत सगळ्यांना यशस्वी करणं आपलं काम आहे. आणि मुख्य म्हणजे 22 तारखेला जेव्हा पंतप्रधान स्वतः रामललांना राम जन्मभूमीमध्ये बनलेल्या भव्य मंदिरामध्ये त्याची प्राण प्रतिष्ठा करतील, तो दिव्य सोहळा आपल्या जवळच्या कुठल्याही मंदिरात जिथे व्हिडिओच्या माध्यमातून स्क्रीनची योजना स्थानिक लोकांनी केलेली आहे तिथे जाऊन हा सोहळा सगळ्यांनी पाहावा.
आणि संध्याकाळच्या वेळेला सगळ्यांनी आपल्या घराबाहेर किमान 5 पणत्या लावाव्यात, सगळ्यांना दिसतील अशा लावाव्यात, कंदील लावावेत, घरासमोर रांगोळ्या काढाव्यात आणि घरामध्ये गोडधोड करावं, आनंदामध्ये रममाण व्हावं आणि रामललांचा 495 वर्षांनंतरचा पुनर्गृह प्रवेश हा आनंदाने साजरा करावा. खूप खूप धन्यवाद.